हाय यूट्यूब फॅमिली, माझ्या यूट्यूब चॅनलवरती तुमचं स्वागत आहे. तर आजचा व्हिडिओ आहे, तर तुम्हाला सांगायचं म्हणलं तर शाक्य आजारी आहे. आजारी आहे म्हणजे त्याला सर्दी, खोकला, ताप असं कफ हे झालेलं होतं आणि ते बराच आजारी आहे. हे काय झोपलेला आहे आत्ता, बघितलं का? तर तो झोपलेला आहे आणि त्याला शनिवारी दवाखान्यातून आणलं शिरवळला जाऊन. पण तुम्हाला सांगू का, त्या औषधाने त्याला काहीच फरक पडला नाही, काहीच नाही. म्हणजे डॉक्टरांनी सांगितलेलं त्याला तीन दिवस सलग ताप येईल, म्हणजे बरोबर आहे, त्या ताप असला तर तीन दिवस असतोच, पण नंतर पण त्याला बराच ताप होता आणि त्याची सर्दी तर जातच नव्हती आणि खोकला पण एकसारखा होता त्याला. मग काय केलं माहिती आहे का, तर मला त्या परत दवाखान्यात न्यायचं, परत आवरायचं, शिरवळला न्यायचं. म्हणजे आता बाळासाठी काय वाटत नाही, पण आहेच घरातलं आवरून तिकडं, तिकडचं आवरून इकडं. आणि मग तरी पण आवरलं. ते आमच्या शेजारच्या आल्या, म्हणल्या काय झालं याला तर रडतोय, तर म्हणलं अहो तापलाय तो जरा. मग त्या म्हणल्या एक काम कर, त्याला सरकारी दवाखान्यात न्या. तर आता सरकारी दवाखाना म्हणल्यावर जरा हेच वाटतं, म्हणलं सरकारी दवाखान्यात आता एवढ्या चांगल्या दवाखान्यात आणलं तरी त्याला फरक नाही, त्याची औषधं ही. तर त्या म्हणल्या आपलं एकदा ने त्याला, बघ काय होतंय ती. म्हणलं ठीक आहे, आपलं त्यांचं जाता जाता म्हणलं वाफ देऊन आणते, आपलं सरकारी दवाखान्यात जायचं म्हणून गेले. आणि वाफ काय नव्हती तिथं. त्या म्हणल्या मशीन नाही वाफाचं डॉक्टर म्हणल्या. मग म्हणले ह्याला काय होतंय, तर म्हणलं सर्दी, खोकला, ताप. त्यांनी तीन बाटल्या दिल्या बरोबर, सर्दी, खोकला, ताप. आणि म्हणल्या आत्ता एक औषध पाजा, म्हणजे ताप जास्त आहे म्हणून. तर मी त्याला दवाखान्यात औषध पाजलं पाच एम एल तापाचं, आणि सर्दी खोकल्यावरचं पण त्याला पाजलं मी औषध. आणि त्यांनी मला एक तास तिथंच थांबवून घेतलं, म्हणले बघा ताप थांबतोय का बघूयात. तर मी थांबले तिथं एक तास. आणि तुम्हाला सांगू का, एक तासा म्हणजे अर्ध्या तासातच तो, म्हणजे खोटं बोलत नाही मी, खरं सांगते, अर्ध्या तासातच तो चांगला खेळायला लागला. म्हणजे त्याचं म्हणजे खोकला पण थोडासा कमी आला, म्हणजे सगळा एकदम नाही पण असा थोडा कमी आला खोकला त्याचा. आणि नाक पण असं त्याला जरा चांगलं वाटायला लागलं, असं खेळायला लागला तो दवाखान्यात, त्याचा ताप पण गेला एका तासात. तर मी म्हणलं मी हे तीन दिवस झालं त्याला औषधं देते, पण त्याच्यात काडीचाच फरक नाही. मी परत त्याच दवाखान्यात चाललेली होती. म्हणजे असं वाटत होतं सरकारी दवाखान्याचा फरक पडतोय का नाही, पण पडतोय बरं का फरक. तेव्हा तुम्हाला मी औषधं दाखवते, तर काय खोटं काय बोलायचं आहे, खरंच सांगते, औषधं दाखवते मी तुम्हाला.
हवा हे एक दिलं आहे औषध, हे कप झालं आणि हे खोकल्यावरचं दिलं आहे आणि हे सर्दीचं दिलं आहे. हे मी सर्दीवरचं दोन एम एल, खोकल्याचं पण दोन एम एल आणि ते हे पाच एम एल दिलं तापाचं. ते त्याला म्हणजे परत तो घरी आलो ना, म्हणजे मला तिकडं परत त्या दुसऱ्या दवाखान्यात जावं असं वाटलं नाही. म्हणजे आपलं बाळ चांगलं झालं हे आपल्याला लगेच कळत असं, तरतरीत चांगला झालेला होता तो. आणि आत्ता पण आला की जेवण बिवण केलं की झोपला, म्हणजे तो चांगलाच झाला. म्हणजे असं तासाभरातच म्हणजे क म्हणजे चांगली औषधं आहेत सरकारी दवाखान्यात, पण हे तिथं गेल्याशिवाय कळत नाही. आपल्याला असं वाटतं की सरकारी दवाखाना आपल्याला, म्हणजे मला सुद्धा तसंच वाटत होतं की सरकारी दवाखान्यात लक्ष देतात का नाही, असेल का नाही चांगलं औषध, तर खरंच चांगलं. आणि त्याला पहिली पण औषधं तुम्हाला दाखवते, तुम्हाला खोटं वाटत असेल तर त्याला पहिली पण औषधं ही काय मी इकडं ठेवले ती, ही अँटीबायोटिक दिलेलं आहे आणि हे खोकल्यावरचं आणि ते हे तर तापावर तापाचं हे काय ह्याच्यात ठेवलेलं आहे मी. हा बघा, हे पॅरासिटामॉल तापाचं दिलेलं आहे. पण का कुणास ठाऊक पण नाही फरक पडला, म्हणजे असेल एखाद्या वेळेस, पण ही औषधं खरंच चांगली आहेत सरकारी दवाखान्यातली. म्हणजे मला तर असं वाटत होतं सरकारी दवाखान्यातला नाही फरक पडत, पण पडतोय चांगलाच फरक. असं काय नसतं सरकारी दवाखाना हे मला म्हणजे कळलं तिथं गेल्यावर की आपण उगाचच असं म्हणतो की सरकारी दवाखाना सरकारी दवाखाना, पण खरंच चांगला दवाखाना असतो. ही मला पण स्वतः अनुभव घेतल्यावर म्हणजे कळलं ना. आता तो खणखणीत बरा झालेला आहे, असा तरतरीत झालेला आहे. आता मी त्याला झोपावलं आणि राहिलेली कामं केली, म्हणजे फरशी होती, भांडी होती, बरीच कामं होती. म्हणजे दवाखान्यात जायच्या अगोदर थोडी कामं आवरली, आल्यावर त्याला जेवण बिवण दिलं, त्याला औषधं पाजून झोपावलं आणि आता त्याला बरं वाटतंय. मग मी माझी राहिलेली कामं केली. आता म्हणलं चला व्हिडिओ काढावा एखादा. आता ती कामं बिमं आवरली, जेवण बिवण केलं आणि आता म्हणलं व्हिडिओ काढावा म्हणून व्हिडिओ काढला. आणि आणि हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते नक्की सांगा. चला बाय.